तुम्ही काय करता इथं?
काय करता इथं म्हणजे?
हा, मला वाटलं माझा नवराच आहे इथं.
आत्ता आहे ना, आत्ता काही आपल्याला कळ निघा ना पाहिजे तर आता बायको पहिली दिसायला पाहिजे. आत्ता 10-12 दिवस लय कंट्रोल केलं मी, पण आत्ता नाही. आता जर एखाद्या दिसली ना मला, पहिलं तिला वडीत नाही. हा, एवढे दिवस 10-12 दिवस आणि 15 दिवस कुठं साडूच्या घरी, मेवण्याच्या घरी जात असते का? हा, तिकडे बहिणीनं मार पुरणपोळ्या केल्या असतील अन खाचा माझा विचार केला का तिनं? पण आता जातो, आता काही कळ निघत नाही आपल्याला. आता आहे ना, गाडी गाडी नाही, बसनं जातो, कारण बसशिवाय आपल्याला पर्याय नाही. मोटरसायकल अशी तर नेली अशी तंगडीत, पण आता ती नाही आहे. चला आता का बसनं जातो.
गेली ती पाहुणी?
हा, गेली.
यायला काय वाईट कानला होता पाहुणे बी.
काय झालं?
अरे 10 दिवस झाले पाहुणे, एक रात्रीचं पाहुणं. काय काय माणसं सकाळी आले का संध्याकाळी जाते, जाते तिच्या घराला मोकळं करून देते.
म्हणजे तुम्हाला काय परेशान झाली का माझी बहीण 10 दिवस थांबली म्हणून?
अरे तुला माहिती ना, मी रोजचे रात्रीतून दोन तीन राऊंड मारायचो.
हा.
ती आल्यापासून 10 दिवसात एक राऊंड नाही. किती उपाय झाला, किती मोठा उपाय झाला.
मग काय झालं मग 10 दिवस दम काढला तर?
बरं तेवढे करून मी उठायचोय बी, पण तू मागं लक्ष देत तसं. हं?
काय लक्ष द्यायचंय आता? 10 दिवस तर राहिली ना माझी बहीण, मग का त्यावेळेस मी तुमच्याकडेच लक्ष द्यायला पाहिजे होतं का?
पण तरी तुला खोडी माहिती ना मावल्या, मी तुला एक दिवस नाही का झोपत म्याव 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 करायचं तो ओळखून घ्यायचं नाही याला काय लागत आहे म्हणून.
हम्म. अच्छा.
आपला म्हातारा म्हातारी होती त्या टायमाला आपण कसं करायचो, म्याव म्याव करत तुला समजायचं की याला हौस आली.
हम्म. पण माझ्या पण त्यावेळेस हे लक्षात नव्हतं ना माझ्या, त्याच्यामुळं.
मग आता म्याव म्याव करत तुला समज पाहिजे याला काय लागत आहे. पण मी काय आता काय दमसली का ना मला.
काय?
आता नाही दमली का?
एक मिनिट.
काय ते फोन ठेव.
अहो, तिचा कॉल आहे. हॅलो. अरे देवा, असं हो का? बरं बरं, तू काळजी नको करू. हो ग बाई, हो, 10 मिनिटात पाठवते, थांब थोडं. हा, तिथंच थांब.
कोण आहे, कोण आहे?
बरं बरं, ठीक आहे, चालतंय.
कोण आहे?
अहो थांबा ना. काय नाही ग तुझे ते बरं ठीक आहे, जाऊ दे, मी पाठवते त्यांना 10-15 मिनिटात, तू थांब तिथंच. हो हो, ठेव ठेव.
कोण आहे?
अरे देवा.
कोण आहे?
अहो बहीणच ना माझी.
काय म्हणती?
तिथं बस स्टँडवर थांबलेली. एक काम करा, तुम्ही तिला अगोदर सोडून या जा.
तिला म्हणा का मोटरसायकल आज जा म्हणा.
अहो कशाला हात देईल ती, कसं काय देईल हात? काय बोलताय तुम्ही पण. अहो बस ना लेट झाली म्हणे.
पण हाजरी लावून जातो ना, हाजरी लावून जातो.
हा. नाही नका, तुम्ही काय करा.
असं काय करताय?
पका मूड आलाय मला असं.
अहो ऐका ना, आपल्यासाठी पूर्ण रात्र पडलेली आहे आता. हो का, 10 दिवसाची कसर.
लय आग फान पार कर.
ऐका ना माझं तर ऐका तुम्ही. 10 दिवसाची कसर काढा, आपल्याकडे पूर्ण रात्र पडलेली आहे. तुम्ही एक काम करा, पहिले जाऊन तिला ना सोडून या.
चुकून आली मी दम तुला विचारणार नाही.
हा बाबा, नका विचारू, जावा.
आल्याला कुदन लगेच.
हा जा, तुम्ही सोडून या तिला पहिले.
अरे तिला काय विचार देतो.
जा लवकर या.
एखाद्या मोटरसायकल बसून मोटरसायकल एखादा जोडदार पाहतो.
हम्म. हम्म.
200 सोड 300 रुपये बा पेट्रोल गेली वाटोळ कर.
आ, काय म्हणलं तुम्ही?
जाऊ दे तिच्या घरी वाटोळ करू दे. काय नाही अडचण नाही गाडी भेटली परत संध्याकाळी ठेवली.
बरं, जे होईल ते होईल तिचं, तुम्ही लवकर जा, तिनं वाट बघलेला आहे तिथं.
तुला लय मोडा लय मोडा पर झाला तर 5 मिनिटातच ते काय.
जा लवकर जा. नाही हो, तुम्ही जा लवकर, निघा.
आता का नाही तो हेच चालत त्या टायमाला.
जा जा लवकर जा, तिनं वाट बघलेला आहे तिथं. चला. तसं बी आता हे काय येत नाहीत लवकर, थोडी झोपून घेते आता. काम करू करू 10 दिवसामध्ये फार कंटाळा येऊन गेला, हे कर ते कर.
घरात कोणी दिसत नाही. साडी तर मीच घेतलेली आहे, पण इकडं कोणी आहे का घरात? घरात कोणीच नाही. माझ्यामुळं ही 10 दिवस लपून बसली. आता 10 दिवसाची कसर एकदाच काढीत. आयला एवढ्या कुठं येड्यापणा हिचा, हं?
आले का तुम्ही सोडून?
हं.
गेली का मग ती?
हं.
हो का? काय हो तुम्ही आल्या आल्या लगेच सुरू केलं. काय हो लावलंय काय माहिती. एवढी कसर काढायची होती काय तुम्हाला?
हं.
10 दिवस 10 दिवस लय लावलं होतं तुम्ही. अहो झोप येते मला, झोपू द्या बरं. अहो झोपू द्या ना मला. काय करताय तुम्ही? सरका बरं बाजूला. ओ सरका ना. अहो काय तुम्ही असं जनावरासारखं करताय काय माहिती. एवढं 10 दिवसाची कसर काढताय का तुम्ही? हम्म?
हं.
काय हु हु बोलायला तोंड नाही वाटत तुम्हाला, दम नाही वाटत?
हं.
सरका बर. तुम्ही काय करता इथं?
काय करता इथं म्हणजे?
हा,
हं?
मला वाटलं माझा नवराच आहे इथं.
अरे तुझा नवरा आहे, पण ही साडी मी घेतलेली तुझ्या बहिणीला. मला वाटलं 10 दिवस झाले ती इकडे येऊन बसली.
अहो पण मग तुम्हाला काही वाटायला पाहिजे ना, तोंड बिन बघायचं ना अगोदर, इथं कोण झोपलंय काय नाही. तुम्हाला लाज वाटते का थोडीफार?
अरे अरे
सांगा ना तुम्ही. तुमच्या बायकोच साडी घातली म्हणून तुम्ही अशा आगाऊ कामं करणार का?
आम्ही कशाला आगाव करणार, पण बायकोची साडी म्हणल्यावर बायको इकडे येईल हे मला माहित.
अहो तर तुम्हाला तुमच्या बायकोचं तोंड बिंड कळत नाही का कसं आहे काय नाही? तोंड तर बघायचं ना तुमच्या बायकोचं.
अगं मी वैतागून गेलो होतो 10 दिवस. हा, एक तर 10 दिवस खाडे होईल असं नको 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 झालं माहिती आहे?
हो, वैतागून गेले होते तुम्ही 10 दिवस. हा ना, तुम्हाला कळायला पाहिजे हो थोडंसं, असं कोणासोबत काय करता काय नाही. हा, लाज वाटते का तुम्हाला माझ्यासोबत बसले आणखीन तुम्ही तोंडवर?
आणि तुला नाही समजलं?
काय मला नाही समजलं? तुम्ही झोपेतून कान करून जात जा आणि मला चोरडून बोला मला नाही समजलं का म्हणून. हा,
मला काय म्हणायचंय, साडीवरून माझी बायको असं नक्कीच हे मला खात्री पटली, पण तुला काही करण्यामध्ये काही फरक वाटला नाही माझ्यात आणि तुझ्या नवऱ्यात?
हे बघा, मी झोपेत होते. मला तुमच्या करण्याबद्दल आणि माझ्या नवऱ्याच्या फरकाबद्दल नका सांगू.
मग गुन्हा तुझा आहे.
अहो दाजी, तुम्ही ना खरंच लय गलत केलं माझ्यासोबत. इतकं तुम्हाला काही कळत नाही का हो?
मी हे बघ, मी काय म्हणतो, आता जे झालं ते होऊन गेलं ना.
सांगा बरं तुम्ही.
हा,
अच्छा, म्हणजे तुमच्यासाठी ही खूप छोटी गोष्ट वाटतेय ना, झालं ते होऊन गेलं ना, सोड असं म्हणायचंय ना तुम्हाला?
मला ते नाही म्हणायचं, पण आता सांगून आपलीच इज्जत जाणार ना.
हा, पण दाजी तुम्ही ना खरंच हे विचार करून करायला पाहिजे होतं बरं का.
माझा ऐक, अगं या साडीमुळं झालं, आणि एक तर 10 दिवस मी वाईट केलं.
पण दाजी मला एक तुम्ही सांगा, मी तुम्हाला बोलत होते आ झोपेत असताना पण बोलत, तुम्हाला तुमच्या बायकोचा पण आवाज कळत नाही का?
हं, हं. तू किती हळू बोलली.
किती हळू बोललो? अहो किती बी हळू बोललो तर स्वतःच्या बायकोचा आवाज कळतो.
कळतो, पण त्या नशेमध्ये मला काही समजलं नाही. म्हणून मी काय म्हणतो, आता आहे ना, हे कोणाला सांगूही नको, काहीच नको. जे झालं ते याच्यानं काही फरक होणार आहे का?
हो, फरक पडू शकतो, पडू शकतो.
फरकच होणार नाही.
आणि मी सांगेल, माझा नवरा येईल ना आता थोड्या वेळाने, मी त्यांना सांगून देईन तुमचं नाव.
काय बरं मग तुला काय भेटणार?
काय भेटणार म्हणजे? असा बहिणीच्या, म्हणजे आता माझी बहीण होती, तुम्हाला आमच्या दोघींमध्ये फरक कळत नाही का हो? हा, असं कोणाच्या यात्रुणामध्ये जाऊन बसता का तुम्ही तुमची बायको म्हणून?
अरे बाबा, त्या मेवणी बाई त्या
का तुमच्या बायकोची बहीण पण आहे म्हणून कळत नाही काय तुम्हाला?
हे साडीमुळं झालं फक्त, आणि एक तर नशा होती 10-12 दिवस. जाऊ दे आता, हा विषय सोडून दे, आता हा विषय सोडून दे.
साडू आले का?
हा हॅलो, आणि हिला कुठं बसून दिलं?
या
गेल्या का मोटरसायकल बस म्हणलं जा लवकर.
कोणाच्या?
व त्या कोण काय म्हणते तिला रे माहिती तिला जाय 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 म्हणत होतो.
आले का सोडून तुम्ही?
हा दिले ना.
तुम्हाला लवकर या बोलले होते ना मी.
अरे गाडीच भेटेल लवकर, काय लवकर ये इकडं पार पार मला असं एक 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 मिनिट मला एक तास एवढा झाला माहिती का?
अहो पण मग तुम्ही मला खरंच तुम्ही ना इतकं कसे हे काय माहिती निर्लज्जासारखं वागता तुम्ही. तुम्हाला लवकर या बोलले होते, तुम्ही काय म्हणले, हो ठीक आहे मी लवकर येतो, लवकर येतो म्हणलं ना, मला वाटलं तुम्ही चाललेत की काय, हे लवकर आले.
गाडी माझ्या बापाची काय?
गाड्या भेटणार ना माणूस वैतागून गेले. प्रत्येक गाडीला हाते, प्रत्येक गाडीला हाते.
राहू द्या, ओरडून नका बोलू. ह्या तुमच्या चुकीमुळे ना इथे एक मोठी चुकी होऊन बसलेली आहे.
चूक माहिती नाही, चूक तुझी गेलती ना ती गेली असती.
म्हणजे
ती काय एवढी भारी पोर आहे का? काय झालं?
अहो अहो पण तुम्ही लवकर नाही आले, ही चुकी तुमची आहे ना. मग ती चुकी तुम्ही केलात म्हणून इथं किती मोठी चुकी झाली आज.
ते काय चुकी? पाहुण्याला चहा पाणी झालं का? चहा ठेवायचा आधी.
चहा ठेवायचा आधी. इथं बघा किती मोठा चहा केलाय त्यांनी. त्यांना विचारा त्यांनी काय केलंय ते. त्यांना चहा पाजवते मी, पाणी सुद्धा पाजवणार नाही मी ह्या माणसाला. दाजी आहे म्हणे, दाजी असला.
साडू काय केलं असं?
आता काय केलं हा हे सांगण्यासारखं झालं का? आता तिची साडी नेसेल आणि ती झोपेल होती आणि मी आल्या आल्या त्या आईला म्हणलं किती निर्लज्ज आहे ही.
हा मग
इथं झोपली, मी तिकडं वाट पाहतोय, तैवारून जाईल. मी झोपलो तिच्या शेजारी.
साडू लाज वाटत तुम्हाला.
तुम्हीच विचार करा ना.
काय विचार करा ना.
हा
मलाही सांगा तुम्ही, ह्यांना काय ह्यांच्या बायकोची साडी बिडी कळत नाही का? ठीक आहे, त्यांच्या बायकोची साडी घातली मी, मला मान्य आहे, पण त्यांना माझा आवाज कळत नाही का?
पण ती बायको काळी
आपण ते पांघरून घेऊन झोपेल ना.
तिची एवढले दंड तुम्हाला काय दंड हाताला लागले नाही का?
मी स्पर्शच केला नाही.
काय बोलले तुम्ही?
स्पर्श म्हणजे हातानं स्पर्श केला का मी?
स्पर्श केला नाही? अहो किती खोटं बोलता, स्पर्श केला का मी म्हणून विचारताय.
आता
सगळं काही करून बसले ना तुम्ही, आणि लाज वाटते का तुम्हाला एवढं खोटं बोलायला इथल्या इथं?
हे बघ, लाजंबीच काढायची.
या बाय मी काय तो तू नको त्याच्या तोंड टाकून.
हा
मी आहे ना तुमचं काहीतरी गालगोसाड आहेच.
काय बोलताय तुम्ही?
आता नाही तुम्हाला मध्ये पकडवलं म्हणून तुमचं बरं. मी काय होतो, माझी उंची केवढी, त्याची उंची केवढी, तुला हे कळालं नाही.
आता झोपलेल्या ठिकाणी उंचीचं काय असतंय हो?
याला तर नाही बायको कळाली पण
मला एक सांगा, तुम्ही झोपलेल्या ठिकाणी उंचीचा माप कस काय घेणार आहे मी?
मी काय होतो, त्याला तरी बायको कळालं पण तुला नवरा कळाला का?
अहो अहो तुम्ही तर काय बोलले होते जाताना?
मला तेच म्हणायचं होतं.
मला माहिती, तुला माहिती ना का हा डोक्याच्या वर हात भरून पायाच्या खाली हात भरले का तुझी? हा आणि हा तुझ्या कमरा एवढा आहे.
अहो पण मी झोपलेले होते ना. तुम्हाला काय बोलले होते मी? लवकर या. मला वाटलं तुम्हीच आले की काय म्हणून.
साडू, मी तेच विचारलं.
साहेब ते जाऊ द्या.
हा
तुम्ही कार्यक्रम केलाय, उद्या जर समजा तुमच्या तुमच्या एखाद्या तिला दिवस दिवस गेला तर तुम्ही काय करणार?
हा, माझ्याकडे आणून घाला बा, माझ्याकडे आणून घाला.
ते पोर बुट्ट निघाल, बुट्ट बुट्टा निघाल.
मग आता काय करू?
हो काय बोलताय तुम्ही हे असलं? आणि ह्या माणसाने ना इतकं आता ह्याला ना इथं बसवू नका माझ्यासमोर सांगायला, हा, नाहीतर मीच काहीतरी करीन याचं.
तू काही करू नको पाहिजे तो.
दाजी म्हणायच्या लायकीचा पण नाही हा माणूस, आणि तुम्ही एवढं प्रेमाने बोलताय का तुम्ही इथं बसून याला?
आई काय
बरं मी काय म्हणतो, तू नका लोड घेऊ.
लोड घेऊ नको, तुझ्या नवऱ्याला पाठव बाई तिकडे माझ्या घरी.
एका दिवशी ना मी तिकडे गेलो ना, तिकडे मी खाड भरून घेईन. मग त्याच्यापुढे काय सांगायचं?
मग आता त्या
काय
मी तिकडे हाजरी भरून एका दिवशी रिक्षावर रिक्षावर त्याच्या रिक्षावरच करणार मी.
म्हणजे तुम्ही जाणार का तिकडे?
हे बघ, माझ्याकडून साडू चुकीने झाले.
मी जास्त करीन, जास्त तुला पुन्हा करणार.
अरे बाबा.
माझ्या बायकोची इज्जत भरून दे एक.
हम्म.
नाही तर मला एकटा करून दे एक.
अरे भाऊ, जाकली बर का, जाकली का घराच्या बाहेर जाऊन?
कोणची? आता कोणी कोणी दाखली?
मग नाही नाही, आता घरातच आहे ना, आपण काय बाहेर गेली का ती?
दाखली नाही, उकली. आता आहे ना, मी जेव्हा तुम्हाला येईन ना, ज्या दिवशी तुम्हाला येईन ना, तर त्या दिवशी मग जरा थांबायचं नाही, तुम्ही सरळ सांगायचं तुमच्या बायकोला, साडू साडूचं काय मिटवून टाक.
हा. हम्म. हम्म. असं का?
हो, नाकच काय पितो मी.
ओ, काही बोलू नका त्यांना. ओ, तुम्ही ना इथं 2 मिनिट सुद्धा थांबू नका आता. तुम्ही इथून चालते व्हा, निघा इथून. आणि इथून पुढे ना माझ्या घरी कधीच यायचं नाही.
मी चालताच होणार.
आणि माझ्या बहिणीला सुद्धा तुमच्याबद्दल सांगणार आहे मी. माझ्या बहिणीला पण तुमच्यापासून लांब करणार. मी माझ्याकडे आणून ठेवते तिला.
तुझ्या बहिणीला?
हा, बघतेच कशी राहता तुम्ही तिच्यासोबत.
म्हणजे तुझ्या नवऱ्याकरता?
काय बोलले?
तुझ्या नवऱ्याकरता तुझ्याकडे आण.
माझ्या नवरा करता नाही आणणार मी. माझा नवरा एवढा पण निर्लज्ज नाहीये तुमच्यासारखा.
मग
हा, नाहीये.
निर्लज्ज नाही का?
बरं साडू, तुम्ही लिगा आता.
बरं, मी जातो.
निघा इथून आणि
बर का?
तुम्ही काय
यायचंच नाही कधीच. माझ्या बहिणीला पण मी इकडेच बोलवून घेते. तुमच्यासोबत ना नांदूच देणार नाही तिला, कारण असला असला फालतू दाजी ना मला नकोय.
आम्ही मोठे आहेत. बर का?
हो, लय मोठे आहे तुम्ही.
हा, आम्ही मोठे आम्ही.
हा, कर्म कर्म करायला तुम्हाला मोठेपणा दिसत नाही का काय मला?
कर्म करायला जमत चुकले तुमचे कपडे बदलीच्या, साड्या बदलीच्या, वरून आम्हाला दोषी ठरवित्या.
हो, चुकले मी. तुम्ही चुकलेत. हा, तोंडवर करून बोलताय आणखी. निघा, निघा इथून. परत वापस कधीच यायचं नाही आमच्या घरी.
तुम्ही ना तो लईच खेळ करून टाकला रे.
काय झालं?
आला लय मोड होता, पण मोडाचं पाणी झालं माझं.
मग मी काय करू? तुमच्या मुळाचं पाणी झालं तर? हा, मला काय माहिती इथं कोण होतं आणि काय नाही. मला वाटलं तुम्हीच आहे म्हणून मग झालं माझ्याकडून पण.
हं? आता कसं काय खरकाट्या भांड्यात जेवायचं सांग बरं तू.
काय म्हटलंय?
खरकाट्या भांड्यात कसं जेवायचं म्या?
कसं जेवायचं म्हणजे मी काय हाताने केलंय का?
हं? हं?
हा, मी हाताने केलं ते?
मग त्याच्यात खाऊ का? त्याच्यात खाऊ?
तसंच खाऊ का म्हणजे काय बोलताय तुम्ही हे असलं?
हं?
बायको आहे ना मी तुमची.
आहे ना बायको.
मग असं का बोलताय तुम्ही मला?
वय आंघोळ पांघोळ कर वय. तशी तशीच मी काय तर तसंच त्याच्या उष्टा भांड्यात खाऊ का काय?
हो का?
मी जातो त्याच्या बायको, त्याच्या बायको का जातो.
कुठे जाता मग? काय करता तिथे जाऊन?
आ त्याला जायच्या आत त्याच्या बायको पशी जाऊन पोचतो मी.
काय करता? हो का?
हा.
बर, माझीच बहीण आहे ती, लक्षात ठेवा.
हा. मग तिची तिची गडीच मोडून येतो मी.
असलं काही पण बोलू नका. हम्म, येता ना काय?
तिची आहे ना, तिची गडी मोडी ना, तेव्हा याच शिरपतरावाचं डोकं शांत होईल.
हा. हम्म, बर.
हं? हा, जाऊ का मग?
काय जाऊ का?
मी चाललो तिकडं.
त्या माणसालाही तिच्या जवळ जाऊ जाऊ देणार नाही आणि तुम्हालाही जाऊ देणार नाही मी.
का बरं?
बघते ना कसे जाता तुम्ही दोघं पण.
का बरं?
का बरं म्हणजे?
का बरं? मग तू का धमकी दिली?
मी बायको आहे ना तुमची, मग मला सोडून तिकडे जाणार का दुसरीकडे तुम्ही?
हं? मग नवरा असू तो कस काय त्याला झोपू दिलं जाऊन?
मला परत परत तेच प्रश्न करू नका. मी म्हणतेय ना चुकून झालंय. मला माहित नव्हतं हो ते कोण होतं. मला वाटलं तुम्हीच आहे म्हणून झाले हे सगळं. आणि मी झोपेत होते. एवढं लेट यायची काही गरज होती का? वाट बघून बघून झोपून गेली मी.
बरं एक काम कर, आता झालं तर झालं. तेरी चूप आणि मेरी चूप आता आहे ना तुझा.
हम्म.
मस्त आंघोळ पांघोळ फ्रेश होय, पकांग धुवून टाक, मग तेव्हा मला मोडी परत.
हो का?
हा, मग काय त्याच्यात काय गाणीत गाणं कुठं ती?
<laughs> हो का?
हा.
काय बोलताय, लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
हा.
तुमची बायको आहे हो मी.
अगं, मग
हा? मी हसली म्हणून का तुम्ही असं काही पण तोंडवर करून बोलणार का? हा, जिभेला हाडच नाही वाटतं तुमच्या?
नाही, आंघोळ आंघोळ केल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही आता.
हा, नाहीच आहे. हम्म, ठीक आहे.
चल चल, मा हातानं आंघोळ घाल तुला, चल.
काय?
मा हातानं आंघोळ घाल, चल.
काही गरज नाही मला, आंघोळ नाही करायची, चला.
वगैरे.
काय?
आंघोळ केली.
नाही, चला ना.
नाही, आता तसंच त्याच्यामध्ये आता कसं काय बघ, मला काही बरोबर नाही वाटत.
काय बरोबर नाही वाटत?
ते काय काँग्रेस येते का थोडी?
हम्म? हं?
बिरबाटी होती, बिरबाटी.
हो का?
हम्म. अरे आता पाय पाय बाबा बल जाते.
हम्म.
जे कपडे वरून तसं नको आता.
मग काय करायचं?
जाकून पाकून तरी घे ना ते काय तसंच घेते का काय?
का आपल्या घरामध्ये असंच केलं चालत नाही का?
ती ती गाण पाहिलं मला वांटी होईल. आता ती गाण किती माहिती ना.
हो, काही पण नका बोलू तसलं गाणं.
अरे तिच्या आईला ते ते त्यांनी बरं आहे ना.
हम्म.
ते ते 10-12 दिवस तो मारेल होतो बघ.
इतकं घाण कसं बोलता काय माहिती बाबा तुम्ही. हम्म. झोपून राहता, रात्र झाली खूप, काय गरज नाही काही करायची.
झोप.
सर का बस झाला आता, मला माहिती आहे तुमच्यामध्ये किती ताकद आहे आणि किती जोर आहे तर. अहो. हम्म. मी जबरदस्ती करायला गेले तुमच्यावर आणि तुम्हीच ताकद दाखवताय का मला?